बीटची चव एवढी चांगली लागत नाही, त्यामुळे ते सहसा खाल्लेही जात नाही. पण हे खूप पौष्टिक आहेत, त्यामुळे खाल्ले तर पाहिजेत. आज झटपट होणारे बीटपासून प्रकार करणार आहे. इथे बीट धुवून घेतलाय. बीटचा जो वरचा भाग असतो आणि खालचा भाग असतो तो थोडा थोडा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बीटची साल काढून घ्यायची. बटाटे सोलायचे जी सुरी असते त्या सुरीने किंवा जी आपण भाजी चिरतो त्या सुरीने सुद्धा तुम्ही बीटची साल काढून घेऊ शकता. मी इथे सगळ्या बीटची साल आहे ते काढून घेतले. बीट आहे तो खोबरं किसायची जी किसणी असते ना त्या किसणीवरती किसून घ्यायचं आहे. असा बीट किसून भाजी केली की भाजी छान तयार होते. इथे माझा सगळा बीट किसून झालेला आहे. 2 पळी एवढं मी कढईमध्ये तेल घालून घेतलंय. तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये 5-6 लसणीच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. लसणीच्या पाकळ्या ठेचून अशा तेलामध्ये घातल्या की लसणीचा फ्लेवर खूप छान तेलामध्ये उतरतो आणि भाजी चवीला छान होते. लसूण तळताना जास्त डार्क रंग येईपर्यंत ती तेलात तळू नका. हलका रंग बदली झाला की लगेचच कांदा घालून घ्यायचा आहे. एक मोठा कांदा जमेल तेवढा बारीक चिरून घेतला, तो घालून परत असतानाच त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. हिरव्या मिरच्या घालून परतून घेतल्या. कांदा मऊ झालेला आहे. त्यामध्येच 2 चमचे कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर अशी फोडणीमध्येच परतून घेतली. फोडणी अजून छान तयार होते. गॅस इथे एकदम कमीच आहे. एक टोमॅटो बारीक चिरून घेतला. मी भाजी आहे ती लोखंडी कढईमध्ये करत आहे, पण तुम्ही कोणत्याही कढईमध्ये ही भाजी करू शकता. लोखंडी कढईमध्ये माझ्यासारखी जर तुम्ही भाजी करत असाल तर भाजी झाल्यावर कढईमध्ये तशीच न ठेवता लगेचच ती काढून घ्या. टॅमॅटो आहे तो चांगला मऊ करून घ्यायचा आहे. टॅमॅटो मऊ होतोय तोपर्यंत ह्यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. हिरवी मिरच्या 2 घातलेल्या आहेत. अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतले. पाव चमच्यापेक्षा थोडा कमी मी इथे गरम मसाला घालून घेतलाय. लहान मुलं खाणारे असतील, जास्त तिखट नको असेल तुम्हाला तर तुम्ही हिरव्या मिरच्या स्किप केल्या, लाल तिखट घातलं किंवा लाल तिखट स्किप करून हिरव्या मिरच्या घातल्या फक्त तरीसुद्धा चालेल. फोडणी चांगली तयार झाली, अशी चांगली फोडणी तयार झाली की नंतर किसून ठेवलेला बीट आहे तो घालून घ्यायचा आहे. गॅस एकदम कमी ठेवायची. बीटाचा किस फोडणीमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. जरी आता हा किस भरपूर दिसत असेल, शिजल्यावरती आळली जाते. चवीनुसार मीठ घालून घ्या. मी 1 चमचा एवढं मीठ घालून घेतलंय. मीठ घालून मिक्स करून घेतलंय. भाजी शिजण्यासाठी झाकण ठेवायचं आहे. भाजी शिजताना ह्यामध्ये पाण्याचा वापर जराही करायचा नाही. एक मी अशी प्लेट ठेवली आणि वरती पाणी घालून घेतलंय. अशी भाजी शिजवून घेतली की भाजी चांगली शिजली जाते. गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे. भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये भाजी छान शिजली जाते. 5 मिनिटं झालेली आहेत. मी ते झाकण काढून घेते. भाजी शिजली का चेक करूया. भाजी अगदी 4 ते 5 मिनिटातच शिजली जाते, त्यामुळे ती जास्त शिजावी लागत नाही.
भाजी तुम्ही बघाल तर आता आळली गेलेली आहे, चांगली शिजलीसुद्धा गेली. बीटाचा किस आहे तो चांगला मऊ झालेला आहे. त्यावरूनच समजतं की भाजी चांगली शिजली गेली. आता ही भाजी अजून चवीला छान व्हावी ह्यासाठी ह्यामध्ये 2 चमचे एवढा शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट घालून मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी झटपट होणारी आणि चवीला अप्रतिम अशी लागणारी बीटाच्या किसाची भाजी तयार झालेली आहे. नको नको बीट म्हणणारे सुद्धा एकदा खायला दिला तर मागून मागून खातील, इतकी चवीला ही छान लागते. 4 ते 5 मिनिटात होणारी बीटाची भाजी तयार झालेली आहे. एकदा केला तर पुन्हा पुन्हा कराल. नको नको म्हणणारे सुद्धा मागून मागून खातील, इतकी अप्रतिम चवीची इथे बीटाची भाजी तयार झाली. बीटच्या भाजी रेसिपी आवडल्या असल्यास एक लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. साध्या सोप्या पद्धतीमध्ये दुसऱ्या प्रकाराची बीटची भाजीसुद्धा इथे तयार झाली. पालेभाजी शिजवताना त्यावर झाकण ठेवलं जात नाही. बीटची भाजी शिजवताना झाकण ठेवूनच शिजवा, चांगली ती शिजली जाईल. तुम्ही ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. भेटूया पुन्हा असेच लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.